मी सध्या एका आफ्रिकन बोअर शेळीच्या ब्रीडिंग फार्ममध्ये आहे आणि या ब्रीडिंग फार्मच्या मालकाची फार सक्सेसफुल स्टोरी आहे की जी इतर शेतकऱ्यांना सांगण्याची गरज आहे. कारण या शेतकऱ्यानं दोन हजार सतरामध्ये फक्त एक मेल आणि एक फिमेल आफ्रिकन बोअरचा आणला होता. आतापर्यंत त्यांनी जवळपास शंभर एक मेल आफ्रिकन बोअरचे त्याची विक्री केलेली आणि त्याची जी उलाढाल आहे ती साधारणतः पन्नास लाखापर्यंत गेलेली आणि एकूण आता त्यांच्याकडे आफ्रिकन बोअरची संख्या जी आहे शेळ्याची शंभर प्लस आहे. तर अशा या African Boer breeding फार्मची जी सक्सेस स्टोरी आहे ती आपण आज पाहू. संभाजीनगरमध्ये मी पाहिलेला सगळ्यात सक्सेसफुल तुमचा हा ब्रीडिंग फार्म आहे. आतापर्यंत तुम्ही अं, किती म्हणजे शेळ्या किंवा जे जे बोकड असतील, नर असतील, ती विक्री केलेली
मी सुरुवातीला एक मेल आणि फिमेलपासून सुरुवात केलेली दोन हजार सतरामध्ये.
कधी? बर
तर अ, तेव्हापासून आतापर्यंत जवळजवळ एक शंभर एक बोकड तर विकले असतील आणि प्रत्येक बोकड आपलं तीन महिने किंवा चार महिने अशा अ, वयामध्ये विक्री होतं.
बर हां हां
आणि आपल्याकडं आसपासचे जे लोकलचे शेतकरी किंवा मग अ, काही हौशी बोकड पालक ते आपल्याकडनं बोर मेल खरेदी करून घेऊन जातात.
हां बर
प्रत्येक मेलची किंमत आपण हजार रुपये किलोप्रमाणे, वीस किलोच्या मेलची किंमत वीस हजाराच्या प्रमाणे असं देत असतो. आतापर्यंत शंभरच्या आसपास विक्री झाली आणि फिमेल पण बऱ्याचशा विक्री झाल्यात.
बर
तरी एवढं करून आता आज अं, समजा माझ्याकडलं जवळजवळ शंभरच्या वर आफ्रिकन बोर शेळ्या आहेत.
ती आधी वेगळी प्रजाती शेळीची तुम्ही पाळत होते, त्यानंतर तुम्ही इकडे शिफ्ट झाले, काय कारण काय होतं?
सर, अगोदर आमच्याकडे असं होतं, आम्ही पारंपरिक अ, जातीने आम्ही धनगर असल्यामुळे आमच्याकडे प्रॉपर पहिल्यापासून शेळ्या होत्या सर.
बर
तर गावरान शेळ्या होत्या, तर अ, त्यांना ठेवायची थोडी शेतात अडचण होती.
हां
तर त्या अडचणीमुळे आम्ही अ, ठरवलं की आपल्या गावरान शेळ्यांना थोडंसं आपण शेड बांधू व्यवस्थित.
हम्म.
तर व्यवस्थित शेड बांधताना असा विचार आला का का बरं आपण थोडंसं का मोठं केलं तर काय हरकत नाही, अशा हिशोबाने थोडं फळ्याचं उंचीवर असलेलं शेड अगोदर बांधलं.
हम्म. हे शेड बांधला आधी प्लॅटफॉर्मचं.
हां, हे अगोदर शेड बांधलं होतं हा प्लॅटफॉर्मचं.
हां
तर ते सुरुवातीला आपल्या गावरान शेळ्यासाठी बांधलं होतं.
हां हां
पण अ, नंतर लक्षात असं आलं का आफ्रिकन बोर ही शेळी वजनवाढीसाठी जगात सगळ्यात चांगली आहे आणि कमी दिवसात वजन वाढ म्हणजे तीन महिन्यापर्यंत तुमचं पिल्लं जवळजवळ वीस ते तीस किलोच्या दरम्यान जातं.
बर. म्हणजे कमी दिवसात जास्त वजन.
रोगप्रतिकारक शक्ती पण खूप चांगली आहे, अशी माहिती मला भेटली होती अगोदर.
हां
तर मी अगोदर मला विश्वास बसेना या गोष्टीवर, म्हणून मी एक रिस्क घेऊन एक मेल आणि एक फिमेल विक विकत घेतला होता सर.
हां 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 हां
तर सुरुवातीला मी एक मेल फिमेल एक लाख वीस हजाराला विकत घेतला होता.
हां हम्म, हम्म, हम्म. हां
तेवढ्यावर मी सुरुवात केली.
कु कुठून आणला होता?
हा निमकरच्या फार्मवरून आणला होता. निमकर फलटणचा निमकर फार्म म्हणून आहे, प्रसिद्ध फार्म आहे, Pure breed.
हा एकदम प्रसिद्ध आहे तो आणि एकदम प्युअर ब्रीड असते.
तर त्या फार्ममधनं मी एक मेल फिमेल खरेदी केले होते.
हां
त्याच्यानंतर मग हळूहळू मला लक्षात असं आलं की आपल्या शेळ्यांपेक्षा यांची वजन वाढ पण चांगली आहे, पिल्ले देण्याची क्षमता पण चांगली आहे आणि रोगप्रतिकारक शक्त शक्ती पण खूप चांगली आहे.
हां
आणि सगळ्यात मेन म्हणजे या शेळ्यांना ना मार्केट खूप चांगलं आहे सर.
हां हां
कारण विक्रीला दोन पैसे शिल्लक भेटले तर आपण काय करणार आहे, खाणार तर दोन्ही शेळ्या पण सारखंच खाणार सर.
हां हां हां
गावरान शेळी पण तेवढंच खाणार, ही शेळी पण तेवढंच खाणार.
हां हां
मग आपल्याला दोन जर दोन पैसे या शेळीपासून जास्त भेटत असले तर मग का बरं आपण चांगल्या प्रजातीचा विचार करू नये.
हां
आणि आपल्या शेतकऱ्यांचा विचार करूनच निमकर साहेबांनी ऑस्ट्रेलियातून आपल्या महाराष्ट्रामध्ये या शेळ्या आणल्या होत्या, तर आपल्या शेतकऱ्याची काहीतरी प्रगती व्हावं, तर त्या एक उद्देशाने त्यांनी आणलं.
हां हां हं. हं.
तर आपल्यासाठी मला तरी वाटलं तर या शेळ्या पाळून मला अनुभवही तोच आला की आपली या शेळ्यांपासूनच प्रगती होणार आहे आणि खरोखरच प्रगती झाली.
हं. हं.
कारण आज बघा, सुरुवातीला हे एक शेड होतं, त्याच्यानंतर मी ह्याच शेळ्यांच्या कमाईवरती हे दुसरं शेड बांधलं.
सुरुवातीला. हां.
त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर याच्या पलीकडे एक स्टोर रूम आहे, ते जवळजवळ बाराशे स्क्वेअर फूटचं स्टोर रूम आहे.
हे समोरचं. हां. हां. काय त्यात?
चारा आहे सगळं पूर्ण चारा.
चारा आहे सगळा. बर
तर असे दोन शेड बांधले या शेळ्यांच्याच कमाईवरती आणि चौकडनं हे कंपाऊंड केलं.
बर. हां.
याच्यात आम्ही स्वतः पैसे काहीच टाकलेले नाही, याच्यामध्ये शेळ्यांचे जे पैसे आले त्याच पैशावरती आम्ही सगळं खर्च केलेला.
साऊथ आफ्रिकामधली शेळी आहे नाही?
हो सर,
हां. आणि ह्याच्यामध्ये काहीतरी प्युअर ब्लड आणि फुल ब्लड असे दोन काहीतरी प्रकार आहेत म्हणे, काय असतं ते?
फुल ब्लड. सर दोन प्रकार असे आहेत, आपल्याकडच्या शेळ्यांना क्रॉस करून तयार झालेले आहेत.
हां.
त्या जसं आपल्याकडनं गावरान शेळीला आपण अफ्रिकन बोर मेल क्रॉस केला तर त्याच्यापासून येणारे जे पिल्लू आहे ते पन्नास टक्केचं पिल्लू येईल.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर त्याच पिल्लाला आपण दुसऱ्या मेलने क्रॉस केलं तर पंच्याहत्तर टक्के, त्या मेलाला आपण त्या तिसऱ्या मेलकडनं क्रॉस केलं तर जवळजवळ त्र्याऐंशी टक्के, त्याच्यानंतर चौऱ्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के असं असं करून जी शेळी आपल्या अफ्रिकन बोर सारखीच बनलेली आहे तिला आपण प्युअर बोर म्हणतो.
हां. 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 हां.
आणि काही शेळ्या आहेत की ज्या आपल्याकडच्या शेतकऱ्यांनी निमकर साहेबांनी आयात करून इकडं डायरेक्ट आणलेल्या आहेत आफ्रिकेतनं, तर त्या शेळ्यांचे जसेच्या तसं आपण आपण पिल्लं खरेदी केलेले आहेत, तर ते फुल ब्लड म्हणून ओळखले जातात.
बर. आफ्रिकेमधून. हां. हां. क्रॉसिंगला कोणता वापरतात?
क्रॉसिंगला आपण फुल ब्लडचा मेल वापरतो आणि प्युअर ब्लड ब्लडचा मेल पण जवळजवळ आता भरपूर अपडेट झालेत लोक, त्याच्यामुळं प्युअर ब्लडचे मेल पण भरपूर चांगले नाही येत आहेत आता ब्रिडिंगसाठी.
हां. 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 बर.
तर फुल ब्लडचे मेल म्हणजे एक अपडेट क्वालिटी, अपडेट व्हर्जन म्हणून आपण त्याला संबोधू आणि त्याचे रिझल्ट पण चांगले येतात वजन वाढीसाठी.
हां. शरीर वाढीमध्ये.
फुल ब्लडचे मेल आहेत त्यांची बोन साईज चांगली असते, ग्रोथ चांगली असते, दिसायला रुबाबदार असतात आणि त्यांच्यावरच आपले पिल्लं येतात.
हां. हां. हां.
कारण आपली विक्री सगळी पिल्लावर डिपेंड असते सर.
हां हां हां.
जर आपले पिल्लं आकर्षक असतील, रुबाबदार असतील, दिसायला एकदम चकचकीत असतील तर आपल्याला मागणी पण भरपूर येईल.
हं. मग आता क्रॉसिंगला फक्त फुल ब्लडचेच वापरता तुम्ही?
हो, फुल ब्लडचे
मग मग तुमच्याकडे किती नर आहेत असे ते?
माझ्याकडे जवळजवळ आता चार नर आहेत सर, चार नर आहेत सर.
हां, दाखवता येतील का
सध्या माझ्याकडे दोन आहेत, दोन माझ्या मित्राला दिले आहेत मी वापरायला.
वापरायला? म्हणजे हां, म्हणजे ब्रिडिंगसाठी.
हो, म्हणजे ब्रिडिंगसाठी. हो, दोन दोन सर.
मग दोन्ही पहा, दोन्ही पाहा आपण.
हा आमच्या फार्मचा एक फुल ब्लड मेल आहे, याचं नाव शो टाईम आहे.
हां. हां, शो टाईम.
याच हां याची वंशावळ खूप चांगली आहे सर.
हां.
याचे याचा जो बाप होता तो मेल एकशे वीस एकशे तीस के जीपर्यंत ब्रिडिंग करत होता.
हां. बर.
म्हणजे नॉर्मली आपण यांची ब्रिडिंग जर नाही केली तर यांच्यापासून ब्रिडिंग नाही घेतले तर हे मेल तुम्हाला शंभर दीडशे पावणे दोनशेपर्यंत किलो किलोपर्यंत जातात.
हां. बर.
हे आपल्याला ब्रिडिंग करायचं असतं त्यामुळे आपण यांचं वजन जास्त वाढू देत नाही. मग अशी आता तुम्ही बघितलंच एक ब्रिडिंग करताना छोट्या पाटीला ते वजन जास्त असल्यामुळं ब्रीड क करता येत नाही.
वाढू देत नाही. हां हां हां.
तर हां, याला मेंटेन करावं लागतं, वजन याचं जास्त वाढू द्यावं लागत नाही.
वीज मेंटेन करावं लागतं ह्याला. वजन म्हणजे जास्त वाढणार नाही. आता हे काय वयाचं आहे हा?
आता याचं सर चार दाते फक्त बघून घ्या सर.
चार जाती.
बघू शकता आपण, चारच दात.
चार आहे म्हणजे काय वय असेल?
याचं एक अं, अठरा ते एकोणीस वर्ष हे महिने, अठरा एकोणीस महिने.
फक्त फक्त काय आता सध्या वजन काय असेल?
वजन शंभर प्लस सर.
शंभर प्लस.
हां, एकशे दहाच्या आसपास वजन असेल याचं.
आणि जर समजा तुम्ही जर जास्तीत जास्त किती होऊ शकतो वजन?
वजन एकशे ऐंशी एकशे नव्वदपर्यंत जाऊ शकतो सर.
युथवर जाऊ शकतो.
हो.
बरं, आता हे जे मार्केटमध्ये काय किंमत असेल याची?
याची मार्केट सर डिपेंड करतं. आपण याला ब्रिडिंगसाठी जर विकलं, ब्रिडिंगसाठी मिनिमम याची पाच ते दहा लाखापर्यंत किंमत येऊ शकते.
हा, ब्रीडिंगच ना पाच ते दहा लाख.
हो.
आणि घेणारे आहेत का तसे?
बरं, आपणच सर तीन लाखात विकत घेतला हा.
हां, कुठून?
हां, हा एक अं, कराडचा फार्म आहे.
तुमचा फुल ब्रीडर आहे.
हां.
हां हा, क्रॉसिंगसाठी वापरता. मग इतर लोकांना सुद्धा देत असाल ना तुम्ही क्रॉसिंगला?
हो हो, देतो ना, देतो.
मग काय त्याचे काय रेट काय असतात तरी?
काय नाही, डिपेंड करतं सर, शेळी जशी असली तशी.
त्याचे अंदाज किती घेता याला?
डिप- आपण अं, शे- गावरान शेळ्यांना काही जास्त घेत नाही लोकांकडून. आत- श- शंभर दोनशे रुपये करून गावरान शेळ्यांना क्रॉस करून.
हां, नाही पण ह्याला जर बोर असेल तर?
प्युअर बोर असेल तर प्युअर बोरला मिनिमम आम्ही वीस हजारच्या पुढे. एखाद्याला वाटलं का आपल्याला फुल मेट करायची शेळी, तर ते आपल्याकडे येतात, विचारतात आपल्याला.
न हां, मग
मग अं, वर्षातून मिनिमम तिची तरी आम्हाला एक अं, पंधरा वीस शेळ्या क्रॉस होतात त्याच्याकडनं.
ह्याच्याकडनं.
हां
पण ते गावरान शेळ्याला आपल्याकडे क्रॉसिंग लोक हे ही वापरायला ते नर, कशासाठी?
हां, वजन वाढीसाठी सर.
कारण काय आहे? मग त्याचं वजन वाढतं का त्या पिलाचं?
वजन वाढ शंभर टक्के. तुम्हाला दाखवतो सर, गावरानचे क्रॉसचे पिल्ले आहेत आपल्याकडे.
बर, बघू बरं, चला बंद कर.
सर सर ही फुलब्लड मेलपासून आणि गावरान शेळीपासून आलेली पाट आहे सर.
हां
हिचा हिचं वैशिष्ट्य असं आहे का हिचा ब्राऊन चेहरा न येता जी शेळीची आई ब्लॅक कलरची असल्यामुळे तिचा चेहरा पण ब्लॅक कलरचा आलेला आहे.
हां हां बर,
फक्त एवढाच फरक आहे. वजन वाढीमुळे आपण बघू शकता ही सात ते आठ महिन्याची पाट आहे फक्त.
नाही वजन एकदम हां
आपण बघू शकता हिला दात पण अजून आलेले नाही आहेत. हा, दोन दात आलेले आहेत.
फक्त बर
ही अकरा महिन्याची पाट आहे बरोबर. तर अकरा महिन्यामध्ये जवळजवळ ही चाळीस ते पंचेचाळीस किलो वजन आहे ह्या पाटीचं.
बर. आणि केस पण जास्त आहेत त्याला.
चकाकी पण खूप छान आहे आणि दिसायला पण इक्वल टू बोर आहे, प्युअर बोर, गावरान क्रॉस, गावरान
हां, चकाकी एकदम व्हाईट एकदम. हां हां, रुबाबदार आहे एकदम. हां, पण ही गावरानची आई आई ही जी गावरान आहे आणि बोर बाप बोर आहे,
बाप बोर आहे. तर त्याच्यामुळं आपल्या गावरान शेळ्यांना क्रॉस केल्यामुळे हा फायदा आपण घेऊ शकतो.
वजन वजन वाढत आहे.
वजन वाढ शंभर टक्के.
हां, आता ही जर समजा तुमची गावरान असती तर या वयामध्ये तिचं वजन किती झालं असतं?
हम्म. तिचं वजन मिनिमम एक वीस किलोच्या आसपास, म्हणजे डबल ही चाळीस ते पंचेचाळीस किलो.
आणि आता ही म्हणजे डबलचाच फरक. मांसाच्या क्वालिटीमध्ये काय फरक पडतो का?
काहीच नाही सर, याचं मांस उलट चांगलं आहे प- प्रतीचं येतं.
जी बोर जी जात आहे ती मांसासाठीच प्रसिद्ध आहे, दुधासाठी नाही.
हां सर, जगात मा मांसासाठीच प्रसिद्ध प्रसिद्ध आहे.
हां
आपण कुठे गुगल सर्च करून बघितलं ना सर, तर मांसासाठी प्रसिद्ध असलेल्या जातीमध्ये ना टॉपवर फक्त बोरचंच नाव येणार.
हां हां, फक्त बोरचंच म्हणजे काय वेगळेपण येते मांसामध्ये?
हो, कारण वजन वाढ खूप झपाट्याने होती आणि ही जात स्पेशली जगामध्ये म मटन मटन उत्पादन करण्यासाठीच वापरली जाते.
हां हां, बर बर, हां हां
म्हणजे बाकीच्या बाहेरचे देश आहेत ना सर, जसे साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, अमेरिका या देशामध्ये त्या लोकांनी या ब्रीडला मीट प्रोडक्शन म्हणून मान्यता दिलेली आहे.
हां हां बरं बरं बरं.
जगात सगळ्यात जास्त झपाट्याने वाढलेले वाढणारी शेळी आपल्याकडचे मेल आहेत, जे लोकलचे शेतकरी आहेत आपल्या आज जवळपासचे, हे आपल्याकडनं गावरान शेळ्या क्रॉस करण्यासाठी घेऊन जातात.
हां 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 हां
काही ईद मार्केटला पण याच्यातले मेल घेऊन जातात लोक.
हां.
याच्यात आता दोन मेल विक्री झालेली आहे सर. हा एक, हा एक आणि तो पलीकडे एक, चाळीस चाळीस हजारला एक एक मेल विक्री झालेली आहे.
हे का हे बिल? हां हां
हा एक आणि तो एक.
हां.
तो उद्या यांची डिलिव्हरी द्यायची.
आता तुमच्याकडे बऱ्याच मिक्स पण शेळ्या दिसायला लागल्या. कुठली क्रॉस केलेली तिथं?
सर मिक्स नाही आहेत, ह्या बाहेरून मी आणलेल्या शेळ्या.
हां
ही जशी जमना तोतापरी शेळी होती आमच्याकडे एक, तर तिचे दोन पिल्लं झाले होते.
हां हां
तर ती शेळी आमच्याकडनं म्हणजे खराब झाली होती खूप, तर ती विकून टाकली आणि हे मेल पण आता विकून विक्री करून टाकणार आहे.
हां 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 हां.
यांच्यामध्ये वजन वाढ मला भेटले नाही.
बरं बरं.
आणि शिरोईची शेळी होती एक, तिला एक बिटलच्या मेलने क्रॉस करून हा मेल आलेला आहे सर.
हां. समोरचा काळा. हां
हां, तर यांच्यामध्ये पण पाहिजे तेवढी वजन वाढ नाही आहे सर.
हां
म्हणजे थोडंसं आजाराला लवकर बळी पडतात हे, आणि वजन वाढ पण पाहिजे तशी नाही भेटत.
हां हां. बरं.
जशी बोरमध्ये फास्ट वजन वाढ भेटते तशी यांच्यामध्ये मी अगोदर खूप ट्राय करून बघितले सर.
हां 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 हां
अगोदर मी उस्मानाबादी शेळ्या, जमनापारी शेळ्या, शिरोही, बिटल या सर्व शेळ्या माझ्या फार्मवर होत्या.
हां. बरं बरं.
मी त्यांचे बिटलनं क्रॉस करून बघितले, तरी पण मला पाहिजे तशी वजन वाढ नाही भेटली.
हां. बरं बरं.
जसा रिझल्ट मला बोर क्रॉसपासून आला तसा मला इतर कोणत्याही ब्रीडपासून रिझल्ट भेटलेला नाही सर.
हां. या शेडला किती खर्च आला असेल हो?
सो दोन हजार सतराला मी शेड बांधलं होतं, त्यावेळेस मला साडेपाच लाख रुपये खर्च आला होता.
आता हे जर खाद्याचं नियोजन कसं करता सांगा बरं?
खाद्य सर जास्त काही नाही, नॉर्मली आम्ही काय करतो, सकाळी खुराकामध्ये थोडं मका किंवा गहू आपल्याकडे जे पण स्वस्त भेटेल ना सर धान्य, ते सकाळी आम्ही तो एक एका शेळीला अडीच अडीचशे ग्रामच्या याप्रमाणे सकाळी टाकतो.
धान्य. हां. भरडा का तसा?
अख्खाच सर भरडा करायला इतका हे नसतो, वेळ नसतो, कारण आज तसं नॉर्मली कमी शेळ्या असतात ना त्यावेळेस आपण भरडा करून हे करून टाकत असतो.
आकाश आकाश. हां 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 हां
पण आता क्वांटिटी जास्त असल्यामुळं आणि आपल्याजवळ थोडं मॅन पॉवर कमी असल्यामुळं आम्ही अख्खाच टाकतो.
हां हां हां.
तसं प्रिफर को आपण कोणालाही हेच करू की त्यांनी भरडाच करून टाकायला पाहिजे.
बरं बरं.
आणि काय सर, सकाळी आम्ही भरडा टाक मक्का टाकतो अख्खी, थोडा गहू किंवा मक्का जे पण आपल्याकडे स्वस्त भेटेल ते धान्य टाकतो.
हां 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 हां.
त्याच्यानंतर दिवसभर या ड्राय पावडर असतात सर.
Dry powder.
Dry पावडरमध्ये आपल्याकडे जे पण स्वस्त भूस भेटेल, हरभऱ्याचा असो, सोयाबीनचा असो, तुरीचा असो, जे पण आपल्याकडे अवेलेबल भेटेल ते भूर आम्ही भूस आम्ही दिवसभर त्यांच्या ठेव समोर ठेवतो.
हां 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 हां
आणि एक पाच साडेपाचच्या वेळेस आम्ही त्यांना हिरवा चारा टाकतो. मग त्यामध्ये जर आपल्याकडे हिरवा चारा अवेलेबल असेल तर हिरवा टाकायचा, नसेल तर आम्ही मग मुरघास बनवलेला असतो, तो मुरघास आम्ही टाकतो त्यांना.
हां. मुरघास पण तयार करता तुम्ही?
हो, मुरघास पण आम्ही घरीच तयार.
सगळे कंपार्टमेंट दिसत आहेत, काय काय ह्याचं कंपार्टमेंट आहे ते?
सर हे कंपार्टमेंट आपण नॉर्मली पूर्वी असं होतं की सर्व शेळ्या एकत्रच राहायच्या आणि एक दोन ब्रीडर असायचे ते त्यांच्यामध्ये ब्रीड क्रॉसिंगसाठी ठेवायचं.
हां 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 हां
पण काय होतं सर, लवकर शेळी ब्रीड केल्यामुळं काय होतं, तिची एक व्यवस्थित वजन वाढ होत नाही.
हां
जसं आपण आपल्या ह्याच्यामध्ये अठरा वर्ष माणसामध्ये अठरा वर्ष पूर्ण झाल्या होईपर्यंत किंवा एकवीस वर्षाचा मुलगा होईपर्यंत आपण त्यांचं लग्न करत नाही.
हां. लग्न कर. हं, हं, हं,
तसं शेळ्यांचं पण आहे सर, जोपर्यंत त्यांचे दोन दात किंवा मग ते एक बारा महिन्याचे अकरा महिन्याचे होत नाही तोपर्यंत आपण त्यांना सरासरी लवकर क्रॉस करू नये, कारण त्यांची जी होणारी ग्रोथ आहे ना ती पाहिजे तशी आपल्याला भेटणार नाही लवकर क्रॉस केल्यामुळे.
हं, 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 हं. हां हां हां.
हां.
आणि अ, हे वेगवेगळे कंपार्टमेंट ठेवायचा दुसरा एक उद्देश आहे सर, तर ते आपल्या एक वयानुसार, म्हणजे सर्व एका वयाचे जर मेल एका जागी ठेवले ना तर ते एकमेकांना मारलं तर ते सहन करू शकतात.
हां. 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 हां, हां.
पिल्लं जरी असले लहान पिल्लं तर ते सर्व आपण एका जागी ठेवले ना तर फॉर एक्झाम्पल आपण येऊ बघू शकता की ते हे सर्व पिल्लं एका वयाचे आहेत, तर ते एकदम व्यवस्थित खात आहे, मारामारी न करता, भांडाभांड न करता, आणि एक दुसरे एकमेकाला मारलं तरी ते सहन करू शकतात.
हां. हां. हं. हं. हां, हां. हां.
यांच्या जर याच्यामध्ये एखादी मोठी शेळी असती तर ते त्यांना मारलं असतं, ते आजारी पडलं असतं, पिल्लू मेलं असतं, काहीतरी आपलं नुकसान झालं असतं.
हां. हां. हां.
तर ते एक एज ग्रुपनुसार किंवा एक वयानुसार आपण ठेवलं तर त्याच्यामध्ये वजन वाढ चांगली भेटते, ग्रोथ पण भेटते आणि शेळी शेळ्या किंवा पिल्लं एकमेकाचं कम्फर्ट झोनमध्ये असतात.
हां. हां.
शेळी मग नॉर्मली सात ते आठ महिन्याची असल्यानंतर माझ्यावर येते सर, पण आपण सरासरी एक अकरा बारा महिन्याच्या नंतरच क्रॉस करतो शेळी.
हां. ग-
मॅम चाळीस ते पंचेचाळीस किलो तिचं वेट झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
हां,
आणि मग ती माजर आल्यानंतर तुम्ही अ, बोकड दाखवल्यानंतर साधारणतः किती दिवसांनी वेत होतं तयार तिचं?
एकशे पंचेचाळीस ते पन्नास दिवसात एक शेळी आपली डिलिव्हरी होते. जशी नॉर्मल गावरान शेळीची सायकल आहे सेम तीच सायकल आहे सर, काहीच हरकत नाही.
हां. सेम तेच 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 सायकल आहे.
पिल्ले पिल्ला देण्याचं प्रमाण पण तेच आहे सर.
बरं. हां.
फर्स्ट टायमर शेळी असली तर नॉर्मली पन्नास टक्के शेळ्या एक पिल्लं देतात, पन्नास टक्के शेळ्या दोन दोन पिल्लं देतात.
बरं.
सेकंड टायमापासून दोन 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 किंवा तीन तीन, माझ्या फार्मवर चार चार पिल्लापर्यंत शेळ्यांनी पिल्लं दिले.
हां. तुम्ही विक्रीचं नियोजन कसं करता?
विक्रीचं आपल्याकडं सर ऑनलाईन व्हॉट्सअपवर, फेसबुकवर किंवा यूट्यूबवर आपण ॲडव्हर्टाईज करतो किंवा मग लोकांना आपला मालाची प्रत लोकांना दाखवतो, क्वालिटी दाखवतो.
हां. हां.
त्याच्यानुसार आपोआपच आपल्याला लोक फोन करून किंवा मग स्वतः प्रत्यक्षात व्हिजिट करून इथं येतात, माल बघतात, माल म्हणजे आपल्या शेळ्या बघतात, पिल्लं बघतात आणि त्यांना जे आवडलं तर ते घेऊन जातात.
हां. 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 बरं. आणि हां.
आणि आपल्याकडचे लोकलचे शेतकरी ते पण कोणी उत्साह उत्साहपोटी, कोणी कोणाला वाटतं बा काय आपण जाऊन तरी बघू, तर त्या हिशोबाने ते येतात, तिथं बघतात, त्यांना आवडलं की ते इथून एक दोन एक मेल फिमेल असे पेअर पण घेऊन जातात.
हां. हां.
सर विक्रीचं व्यवस्थापन असं आहे सर, बाहेर राज्यात पण आपण दिलेले आहेत, महाराष्ट्रात तर पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझ्या फार्मवरून मेल फिमेल गेलेले आहेत सर.
बरं.
आणि महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात पण इथून लोक स्वतः गाड्या घेऊन येतात, इथून घेऊन पण जातात. कधी कधी आपणही पोच करतो जर पॉसिबल झालं तर. सर शेळीपालन हा व्यवसाय पूर्वी असा मानला जायचा की खूप म्हणजे अशिक्षित लोक किंवा अडाणी लोक शेळीपालन व्यवसायाकडे वळायचे, पण आता तुमच्या समोर एक उदाहरण सांगणार आहे मी. हा राहुल राहुल लक्ष्मणपुरे हा फार्म जो आमचा फार्म आहे, म्हणजे राहुल आणि मी आम्ही दोघं मिळून या फार्मचं व्यवस्थापन बघतो आणि हा माझा या फार्ममधला पन्नास टक्केचा पार्टनर आहे. तर यांनी सुरुवातीला इंजिनियर असल्यामुळे यांनी सुरुवातीला कंपन्यांमध्ये जॉब केला. जॉबमध्ये त्याला जॉब सॅटिस्फॅक्शन भेटलं नाही किंवा मग पगारही त्या प्रमाणात त्या पगार तेवढा भेटला नाही, त्याच्यामुळं त्याला वाटलं की आपला आपण का बरं स्वतः स्वतःचा उद्योग आपण वाढवू नये, स्वतःचा उद्योग आपण करू नये, का आपण आपल्या स्वतःच्या पायावर का बरं उभं राहू नये.
हं, हं.
माझं नाव राहुल लक्ष्मण पुरे. माझं बी टेक झालं आहे. मी मला या क्षेत्रात आवड होती, अ, त्यामुळं मी ह्या क्षेत्राकडे वळालो. मी सहा महिने जॉब केला, पण जॉबमध्ये काही सॅटिस्फॅक्शन भेटलं नाही. असं वाटत होतं की कुठेतरी आपण स्वतःची एक नवीन सुरुवात करावी, त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळालो आणि या आता इथून पुढे आणखी मोठं करण्याचं एक ध्येय आहे सर. अ, सर मी या फार्मची पूर्ण मॅनेजमेंट मीच बघतो. म्हणजे चारा व्यव व्यवस्था व्यवस्थापन असेल, अ, लोकांना मार्गदर्शन करणं असेल, सगळं तो ओव्हरऑल मीच अ, पूर्ण शेड सांभाळतो सर.
सर, हे आमच्या छोट्या पिल्लांचं मॅनेजमेंट आहे इथं.
हां
तसं यांना खेळायला भरपूर स्पेस भेटतो आणि रात्री तिथं बसायला वर आपल्या फ्लोरिंगवरच हे बनवलं आहे त्यांना, तिथं जागा आहे.
हां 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 वर वर बर.
आणि नॉर्मली हा वर नॉर्मली काय होतं सर, लहान पिल्लं आहे ना, लहानपणी माती चाटतात, तर त्यासाठी आपण वर तिथं ठेवलं आहे त्यांना.
हं, हां हां हां
जसे ते माती चाटणं बंद झाले की मग खाली सोडून देतो इथं, मग खाली चारा खातात, काही वर तिथं राहतात.
हां हां
आणि ह्या स्पेसमध्ये त्यांना खेळायला पण भरपूर जागा भेटते.
हां
त्या प्लेईंगसाठी आपण हे बनवून ठेवलं त्यांच्यासाठी फळ्यांचं प्लॅटफॉर्म.
हां हां प्लॅटफॉर्म आहे. हं,
तर ते याच्यावर उड्या मारत असतात, त्याच्यामुळे काय होतं फायदा सर, त्यांची भूक वाढते आणि पचन संस्थाही त्यांची सुधारते आणि दूध पण त्यांना पचन होतं पूर्ण.
हां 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 आता ह्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी अ, विक्री केलेली आहे तर काय त्याची किंमत किती आली सांगा ना.
तर त्याच्यात एक प्र प्रॉफिट आहे सर. आम्ही दोन पिल्लं जन्मताच त्यांना त्यांचं बुकिंग झालं होतं सर.
हां
जे मुंबईमध्ये काही लोक आहेत ते त्यांनी हौशीपोटी दोन मेल माझ्याकडनं बुक केलेत.
हां हां
तर लहानपणी पहिल्या दिवसाचं पिल्लू त्यांनी एक लाख चाळीस हजार रुपयाला हे बुक बुक केलं होतं सर.
कोणतं आहे?
हे हा मेल आहे
हा का पहिल्या दिवसाचा?
पहिल्या दिवसाचं, एका दिवसात. तर ते हां हां एका दिवसात एक लाख चाळीस हजार.
एका दिवसाचा आता दरवाजाच बुक झाला. किती किंमत दिली त्याला? एक लाख चाळीस. आणि दुसरं?
हो. आणि दुसरा एक मेल आहे सर, तो एक लाख दहा हजार बुक झाला आहे सर. हा एक मेल आहे सर, दहा हजार, म्हणजे अडीच लाखाला दोन मेल.
एक लाख
हे ब्रिडिंगच्या पर्पजने घेतले त्या माणसाने.
हां, ब्रीडिंग.
हो.
बर.
नॉर्मली आपल्याकडे एवढी किंमत नसते.
हां
नॉर्मली आपल्याकडं एक तीन महिन्याचं पिल्लू समजा, सपोज हे पिल्लू आहे आपल्याकडचं,
हां हे किती महिन्याचं आहे?
हे दीड महिन्याचं पिल्लू आहे सर.
हां
हे आपल्याकडे चार महिन्याचं झाल्यानंतर हे एक पंचवीस हजार, तीस हजार किंवा मग वीस वीसपासून पुढेच विक्री होतात.
हे फक्त तीन महिन्याचं आहे?
नाही, हे दीड महिन्याचं आहे सर.
दीड महिन्याचं फक्त.
हो, दीड.
बरंच वेट गेन आहे मग.
वेट गेन खूप फास्ट आहे सर यांचं, जवळजवळ तेरा चौदा किलो वजन आहे सर याचं.
हां.